मी त्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो जे सातत्याने कुठल्याही मराठी चित्रपटावरती टीका करत असतात. आज पुष्पा 2चं उदाहरण देऊन तुम्ही ह्याचं कम्पेअर करू शकत नाही. एक 600 कोटी आणि एक 2.5-2 कोटी, तर ह्याचं कम्पेअर कसं होऊ शकतं? ह्याच्या पलीकडे घातलेला पैसाच मिळणार नसेल, प्रेक्षकच येणार नसेल, तर तो निर्माता स्वतःच्या खिशातले पैसे का घालेल? म्हणून लग्न, प्रेम की जे थोडक्यात आटोपणारे विषय तेच आम्ही सादर करतो. जेव्हा मला असं वाटतं की लग्नावरती मराठीमध्ये जितके वेगळे वेगळे विषय आले तितके कुठल्या भाषेमध्ये आले, त्यामुळे आपल्या भाषेतल्याही चित्रपटांवरती प्रेम करायला आणि त्यांचाही अभिमान बाळगायला शिका.
हाय, नमस्कार, मी पूजा, Marathi Manoranjan वाहिनीवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर 20 डिसेंबरला hashtag tadev lagnam हा नवखरा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय आणि या निमित्ताने तेजश्री प्रधान आणि subodh bhave पहिल्यांदाच एकत्र आपल्या दिसणार आहेत. माझ्यासोबत आता सुबोध दादा आहे आणि या सिनेमाविषयी खूप गप्पा मारायच्या आहेत. सगळ्यात आधी तर अथश्री याचा अर्थ सांग मला.
<laughs> अयो, चुकीच्या माणसाला चुकीचा प्रश्न विचारला असतो.
आ?
मलाही माहित नाही अथश्रीचा अर्थ. मी अथश्री म्हणजे मला फक्त बिल्डिंगची नावं माहिती आहेत. कुठेतरी <laughs> अथश्री सोसायटी आहे, अथश्री नावाची बिल्डिंग आहे, जुनं छान ऐकायला छान वाटणारं नाव आहे, अर्थ मलाही माहित नाही.
हम्म. ओके.
अथश्री महाजन असं नाव आहे त्याचं, ते जसं नाव आहे तसंच ते आहे व्यक्तिमत्व.
हम्म.
साधा आहे, सरळ आहे, निर्मळ आहे, प्रामाणिक आहे, सच्चा आहे, पण तरी त्याचं लग्न होत नाही.
हम्म.
आणि आता तो लग्नाच्या बाजारात उतरलेला आहे, स्वतःचं नाव नोंदवलेलं आहे, मुलींना भेटतो आहे, त्यांच्याकडनं नकार बसवतो आहे आणि पुढची वाटचाल तितक्याच उत्साहाने पुन्हा एकदा नवीन मुलगी बघायला जातोय. आयुष्यात काही कडूगोड प्रसंग अनेक त्याच्या आले, पण तरी तितक्याच नेटाने तो त्याला लग्न करायचं आहे आणि त्याचं व्हॅलिड कारण त्याच्याकडे आहे की त्याला लग्न का करायचं आहे. आता ते कारण तुम्हाला चित्रपटामध्ये कळेल, पण मला असं वाटतं की इतकी धडपड एखादा माणूस का करतो त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे अथश्री आहे.
हम्म.
आणि ती आहे जिला लग्नच करायचं नाहीये, पण ती आई वडिलांच्या हट्टाखातर ते स्थळ बघायला तयार झाली आणि तो त्यांचा प्रवास आहे एकत्र.
हो. हम्म.
ती नकार घेऊन आली आहे, त्याला होकार हवा आहे आणि असा तो त्यांचा प्रवास सुरू होतो. आणि फार रंजक पद्धतीने आनंद यांनी लिहिला आहे आणि तो मांडला आहे. मला असं खात्री आहे की हा पिक्चर नक्की तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल, कारण खूप ताजा तवाना करणारा पिक्चर आहे.
नक्कीच. आणि तेजश्री प्रधानसोबत पहिल्यांदा स्क्रीन शेअर करताय, कसा होता अनुभव तुमच्यासोबत?
हो, खूप वर्षांपासून ती इच्छा होती. तिचं काम बघतोय मी, तिच्या मालिकांमधलं असेल, चित्रपटांमधलं असेल, अतिशय गुणी अभिनेत्री आहे, उत्तम काम करणारी अभिनेत्री आहे. पण पहिल्यांदा काम केल्यानंतर फारच चांगला अनुभव होता, कारण एकतर वक्तशीर आहे, शिस्तबद्ध आहे, स्वतःच्या भूमिकेसाठी मेहनत घेणारी आहे, व्यक्तिरेखेला काय साजेसं दिसेल ते जास्त पाळणारी आहे, की आपण सुंदर दिसू त्याच्यापेक्षा सुद्धा व्यक्तिरेखा कशी सुंदर दिसेल आणि ती किती उत्तम पद्धतीने लोकांसमोर येईल त्याच्यासाठी मेहनत घेणारी आहे.
हम्म.
आणि ज्या स्कूलला मी फॉलो करतो की सेटवरचं वातावरण, एक काम करताना गांभीर्य, रिहर्सल्स, त्या सगळ्या स्कूलला ती सुद्धा पाळणारी आहे. त्यामुळे आम्हाला काम करताना अजिबातच त्रास नाही झाला, कारण आम्ही दोघंही खूप सिन्सिअरली काम करत होतो. भले ते हलकं फुलकं असेल पण ते अत्यंत गांभीर्यानेच करण्याची गोष्ट आहे.
हो. बरोबर.
त्यामुळे आणि खाण्याची प्रिय आहे ती, तिला खायला खूप आवडतं, मलाही खूप खायला आवडतं. त्यामुळे आमचा तो शूटिंगचा काळ खूप छान एकमेकांबरोबर आम्ही घालवला.
नक्कीच. तर जेव्हा आलं तेव्हाच सिनेमाच्या खालती होतं की आधुनिक लग्न संस्थेबद्दल हलक्या फुलक्या पद्धतीने मांडलेली गोष्ट, साधारण ही लाईन होती. तर कसं वाटतं, आधुनिक लग्न पद्धत म्हणजे काय नेमकं बदलले असं तुला वाटतं?
आताचे ट्रेंड्स बदलले आहेत, मला माहीत नाही, कारण मी काय म्हणूया, मी इतकं प्रत्येकाच्या आयुष्यात घुसून त्याची विचारपूस करत नाही. पण पूर्वी आईवडिलांनी सांगितलेल्या मुलीशी आपलं लग्न व्हायचं आणि आपण लग्न करायचो. साधेपणा होता लग्नामध्ये, जवळची मित्रमंडळी, नातेवाईक यायचे आणि एखाद दिवसात तो लग्न समारंभ सगळा संपायचा. आता त्याचे एक आठवडा त्याचे विविध विधी असतात, संगीत म्हणू नका, मेहंदी म्हणू नका, अजून काय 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 काय, आणि मग ते कुठलं कलर स्कीम, मग इन्स्टावरती कुठलं जाणार, फेसबुकवरती कुठलं जाणार, म्हणजे एवढा व्यापच माझ्या काळात असतं तर मी कदाचित रजिस्टर लग्न करून मोकळा झालो असतो.
मालिका.
कारण इतक्या गोष्टींमध्ये आपलं लग्न अडकवायचं ही गोष्टच मला समोर अजून झेल होत नाही आहे. आणि मला असं वाटतं की ते लोकांना जे बघतात त्यांनाही प्रेशर येतं की आपण जर इतकं खर्च केला नाही तर आपलं लग्न टिकणार नाही. पण मला असं वाटतं की लग्नासाठी पैसा लागत नाही, लग्नासाठी मन लागतं आणि तेच कुठेतरी आताश्री सांगण्याचा तिला प्रयत्न करतोय. आणि मग त्यांच्या चर्चांमधनं लग्नाशी रिलेटेड अनेक गोष्टी याच्यावरही त्यांची चर्चा होते, कारण त्याला लग्न करायचं आहे आणि तिला करायचं नाही. आणि फायनली मला असं वाटतं की चित्रपटाच्या शेवटी जो अपेक्षित रिझल्ट आहे तोच लोकांना कदाचित बघायला मिळेल. पण आता काय म्हणतात त्याला, आता ट्रायल मॅरेज पण म्हणतात, लिव्ह इन पण म्हणतात.
सिच्युएशनशिप हे नवीनच आलंय.
मला म्हणजे हे सगळे शब्द माझ्यासाठी नवीन आहेत, मी फारच म्हणजे याच्यातून बाहेर पडलेला माणूस आहे.
हो,
पण ठीक आहे, आता जे काही तो काळ आपल्याला दाखवणार आहे ते सगळं स्वीकारण्याची आपली तयारी पाहिजे.
नक्कीच. आणि अशा या सिनेमामध्ये छान दोन गाणी जी आता समोर आली आहेत ती पण एकदम मस्त आहेत. नकार घंटाभर म्हणजे तुझ्यावरती चित्रित झालेलं, कसा अनुभव होता त्या गाण्यासोबतचा? इतकी छान त्याचे लिरिक्स आहेत.
फार मस्त होता. एकतर मला स्वतःला कुठली गाणं खूप आवडतं आणि विशेषतः मराठीमध्ये संगीत आणि संगीतावरती काम करणारी इतकी अप्रतिम लोक आहेत. त्याची गीतं सगळी क्षितिज लिहिलेली आहेत, पंकज पडकांनी जसं संगीत दिलं आहे आणि अतिशय अतिशय छान आणि अतिशय वेगळं संगीत आहे, लक्षात राहणारी चाल आहे आणि गुणगुणावेसे वाटतील असे शब्द आहेत. त्यामुळे या दोघांचं मिश्रण आलंय. उमेश बरोबर मी खूप वर्षांनी काम केलं. उमेशने तसं कोरिओग्राफी केली दोन्ही गाण्याची. उमेश बरोबर खूप वर्षांनी काम केलं, त्यामुळे मला भीती होती की हा नाचवतो की काय मला, <laughs> पण नाही, थोडंसं त्यांनी नाच करायला लावला, पण मला खूप मजा आली. दोन्ही गाणी एक लग्नाचं गाणं आणि एक नकार घंटावालं गाणं, की नकार घंटापासून ऍक्च्युली लग्न होतं, तर तो प्रवास पण त्याच्यामध्ये आहे. आणि मजा आली मला ती दोन्ही गाणी शूट करताना, मला फार मजा आली.
Yes, आणि आनंद सरांनी लिहिलंय तर तो तुमच्याकडे जेव्हा अप्रोच झाले ते कसं काय वाटलं? पहिल्या मनात तो थॉट काय आला की म्हणून आपण करूया हा, असं का वाटलं?
नाही, पण एक तर तो माझा इतका जुना मित्र आहे, कॉलेजपासूनचा मित्र आहे. आम्ही एकत्र नाटकं केली आहेत, त्याची नाटकं मी बसवली आहेत. त्यांनी पहिल्यांदा दिग्दर्शक, मी दिग्दर्शक असताना त्यांनी नट म्हणून काम केलं आहे. त्यामुळे त्याच्या चित्रपटात मी नाही तरच मी त्याला रागवत असतो. आहे हे तर गृहीतच आहे, कारण त्यांनी आजपर्यंत त्याच्या डोक्यात आलेल्या प्रत्येक कल्पनांमध्ये त्यांनी माझा विचार केला, तर मी आभारी आहे माझ्या मित्राचा. पण चांगलं काहीतरी त्याच्या डोक्यात दरवेळेस येतं, काहीतरी छान गोष्ट त्याच्या डोक्यात येते आणि छान व्यक्तिरेखा डोक्यात येते आणि त्याच्यासाठी मी तो माझा विचार करतो, हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. अर्थात त्यांनी चित्रपट ऐकवल्यानंतर नाही म्हणणं मुद्दा नव्हता, कारण माझ्या मित्राचा पिक्चर आहे, तो करायचा होताच. माझ्या ज्या काही शंका होत्या त्या मी त्याच्या पुढे मांडल्या, त्यांनी त्याचं निरसन केलं आणि मला असं वाटतं की तो क्लिअर आहे त्याला काय मांडायचं आहे. त्याच्यावर त्यांनी मेहनत घेतली आहे, अनेक दिवस अनेक महिने काम केलं त्याच्यावरती, स्क्रिप्टवरती असेल, त्यांनी व्हिज्युअलाइज जे काय केलं असेल त्याच्यावरती असेल, आणि पूर्ण तयारीने तो उतरला आहे. त्यामुळे असा एक स्वतःची कल्पना ठामपणे डोक्यात असलेला आणि मांडण्याची ताकद असलेला माझा मित्र दिग्दर्शक आहे, तर त्याचा मला आनंद आहे. त्यामुळे मला फार छान वाटतंय की माझ्या मित्राचं स्वप्न पूर्ण होत आहे आणि त्या स्वप्न पूर्ण होण्यात एक छोटासा हातभार माझा आहे.
नक्कीच. आणि मराठीमध्ये लग्नावरती अनेक सिनेमा आतापर्यंत येऊन गेले. हॅशटॅग तदेव लग्नमध्ये प्रेक्षक काय तो एक असा पॉईंट घेऊन बाहेर पडतील की जो नेहमी त्यांच्या लक्षात राहील, काय वाटतं?
लग्नावरचे चित्रपट अनेक येऊन गेले, त्याचं एक कारण पण आहे की आपल्याकडे बजेटची मर्यादा आहे. हे मी त्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो जे सातत्याने कुठल्याही मराठी चित्रपटावरती टीका करत असतात की झाले पुन्हा यांना लग्न प्रेम सोडून दुसरं काही मिळत नाही. आम्हालाही खूप काही मिळतो, मुद्दा बजेटचा येतो आणि बजेट तेव्हाच मिळतं जेव्हा प्रेक्षक तुमच्या चित्रपटाला गर्दी करतात. आज पुष्पा 2चं उदाहरण देऊन तुम्ही ह्याचं कम्पेअर करू शकत नाही, एक 600 कोटी आणि एक 2.5-2 कोटी, तर ह्याचं कम्पेअर कसं होऊ शकतं? तर जेव्हा प्रेक्षक, त्यांना माहिती आहे साऊथच्या लोकांना की त्यांचा प्रेक्षक त्यांच्या चित्रपटाच्या बरोबर आहे म्हणून ते इतक्या मोठ्या प्रमाणात चित्रपट करण्याचं डेअरिंग करू शकतात. ज्या दिवशी हा विश्वास आम्हाला वाटेल तेव्हा आम्ही सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त डेअरिंग करू शकतो. इतके उत्तम उत्तम कलावंत आणि तंत्रज्ञ निर्माते आमच्याकडे सुद्धा आहेत आणि कलाकार आहेत, पडद्यामागे काम करणारे कलाकार आहेत, त्यामुळे ती भीती आम्हाला नाही आहे. पण ह्याच्या पलीकडे घातलेला पैसाच मिळणार नसेल, प्रेक्षकच येणार नसेल, तर तो निर्माता स्वतःच्या खिशातले पैसे का घालेल? म्हणून लग्न, प्रेम की जे थोडक्यात आटोपणारे विषय तेच आम्ही सादर करतो. जेव्हा तुमच्याकडनं उदंड प्रतिसाद मिळेल तेव्हा हेही विषय बाजूला पडतील आणि आम्ही सुद्धा एखादा ॲक्शन थरारपट करू आणि तुम्हाला आम्ही भारताच्या बाहेर स्वित्झर्लंड आणि शिमला, कुलू मनालीला घेऊन जाऊ. तेव्हा आत्ता एवढंच.
जे बजेट आम्हाला मिळतं त्याच्यात. आणि का नाही, मला असं वाटतं की लग्नावरती मराठीमध्ये जितके वेगळे वेगळे विषय आले तितके कुठल्या भाषेमध्ये आले, त्यामुळे आपल्या भाषेतल्याही चित्रपटांवरती प्रेम करायला आणि त्यांचाही अभिमान बाळगायला शिका, तेव्हाच ही चित्रपटसृष्टी बदलेल, आम्ही सुद्धा बदलू, आमचे विषय बदलतील आणि काहीतरी नवीन आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. पण आत्ता हे तुर्तास हा चित्रपट, त्यामुळे लग्नावरती मला असं वाटतं की आजपर्यंत आले ते लग्नाच्या वयात असलेल्या लोकांचे चित्रपट आले.
आणि मॅच्युअर उलटून गेलेलं.
हा चित्रपट आहे ते लग्नाचं वय उलटून गेलेल्या लोकांचा चित्रपट आहे, आमच्या वयाचा चित्रपट आहे. आणि याच्यात मी 25चा रोल करत नाहीये, मी माझ्याच वयाचा रोल करतोय, ज्याने आजपर्यंत अनेक नकार पचवलेले आहेत, अशा एका पुरुषाचा रोल करतोय मी. आणि मला असं वाटतं की ऋषिकेश मुखर्जींचे चित्रपट बघितल्यानंतर जो आपल्याला एक छान ताजंतवानं, एक आपल्या अस्वस्थतेतनं, दुःखातनं एक काहीतरी एक मोकळी वाट आपल्याला मिळते की जी आपल्याला पुन्हा आयुष्याकडे छान पद्धतीने बघायला लावते, तसा हा चित्रपट आहे. हा चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा आपल्याबद्दल, आपल्या नातेवाईकांबद्दल, आपल्या मित्रमंडळींबद्दल, आपल्या आयुष्याबद्दल खूप छान वाटेल आणि पुन्हा तुम्ही त्याच्याकडे ताजंतवानं बघायला लागाल.
नक्कीच, एवढा छान छान विचार मांडल्यानंतर 20 डिसेंबरला नक्की गर्दी करतील प्रेक्षक.
नक्की गर्दी करा.
आपण अशी सगळ्यांना आव्हान करूया इथूनच. आणि thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Yes, thank you.
Thank you.